शुभविवाह या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे घरामध्ये गणेशोत्सव साजरा होत असतो. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असतं आणि आता आकाश आणि भूमी यांच्या हस्ते प्राण प्रतिष्ठापना होते. छानपैकी आता गुरुजी आलेले असतात. गुरुजी येतात आणि गुरुजींनी आता इकडे आकाश आणि भूमी यांच्या हस्ते प्राण प्रतिष्ठापना करून घेतलेली असते. दोघं जण छानपैकी आरती करतात आणि घरातले सगळेजण या मंगलमयी वातावरणामध्ये साथ देत असतात. तोपर्यंत मग आता इकडे प्रसाद वाटत असते भूमी. प्रसाद वाटता वाटता ती आता रागिणीकडे येते आणि ती रागिणीला सांगते, आज घरामध्ये बाप्पा आलेले आहेत आणि त्यामुळे मला आता कोणत्याही प्रकारचं विघ्न आणायचं नाहीये, म्हणून खास तुमच्यासाठी मी आता एक संधी देत आहे. कसं आहे, तुम्ही जे काही केलं ना ते सगळं कबूल करा. त्यावर ती आता इकडे चिडलेली रागिणी सांगते, तू बस कर, हे काय चाललंय तुझं? मी जे काही केलं नाही तेच तू मला कबूल करण्यासाठी का लावतीयस? तुला समजतंय का हे सगळं तू खूप चुकीचं करतेयस ते? यावरती मग आता जानकी सांगते, मी काहीही चुकीचं करत नाहीये, तुमचं जे काही चाललंय ना त्या गोष्टी जरा तुम्ही बघा, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुमच्या या गोष्टी थांबवा. म्हणजे तुम्ही जर का स्वतःहून या कन्फेशन दिलत ना तर मला गोष्टी सोप्या होतील. तुमच्यासाठी सगळं शोधणं, तुम्हाला खोटं हे करणं, त्यापेक्षा तुम्ही कन्फेस करा, मी या सगळ्या गोष्टी सोडून देईन, गंगेला मिळालं असं म्हणेन. आणि नाहीतर नाही कन्फेस केलात ना की तुम्हीच ब्रेक फेल केले होते, तुम्हीच हे सगळं केलं होतं, हे जर का तुम्ही कन्फेस केलं नाहीत तर मात्र मला तुम्हाला सगळ्यांच्या समोर एक्सपोज करायला लागेल. आता तुम्ही ठरवा की तुम्ही हे सगळं कन्फर्म करायचंय की सगळ्यांच्या समोर तुम्हाला एक्सपोज व्हायचं आहे. असा विचार करत असताना तिकडे मध्ये पौर्णिमा सुद्धा काहीतरी टोमणा मारण्यासाठी येते, पण जानकी तिला अशी काही उडवून लावते आणि त्यानंतर मग जानकीचा फक्त फोकस असतो तो म्हणजे आता रागिणीकडे, जेणेकरून रागिणी आपला गुन्हा कबूल करेल. रागिणी सुद्धा काहीतरी डोक्यामध्ये प्लॅनिंग करते आणि ज्या वेळेला भूमी किचनमध्ये काम करत असते त्याच वेळेला रागिणी तिकडून येते. रागिणी आल्यावरती आता इकडे रागिणी सांगते, हे घे बाप्पाचा मोदक, मी बाप्पाला मोदक बनवलेत नैवेद्यासाठी, त्यातले मोदक तू सुद्धा खा. कसं आहे ना, तू जे काही मला बोललीस ना ते मला समजलेलं आहे, माझे या सगळ्यामध्ये डोळे उघडलेले आहेत, मला कळलंय की तू जे काही बोलतेस ते बरोबर आहे. उगाच कुठे सगळं हे करत बसायचं आहे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या त्या चुका मी कन्फेस करायला तयार आहे आणि तेच तुझ्यासाठी तुझ्याबरोबर सांगण्यासाठी मी इथे आलेली आहे. असं म्हणत आता इकडे रागिणी आपल्या चुका कबूल करण्यासाठी भूमीकडे आलेली असते.
पण त्याच वेळेला भूमीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं चालू असतं. रागिणी आपला गुन्हा कन्फेस करते, पण भूमी ते ऐकायला थांबतच नाही. रागिणीला हे जरा विचित्रच वाटतं, हिचं चाललंय तरी काय, म्हणजे मी तर हा सगळा गुन्हा कबूल करण्यासाठी इकडे आले होते, पण हिचं काहीतरी भलतंच चाललंय. नाही नाही, हिच्या डोक्यामध्ये काहीतरी आहे जे मला शोधून काढलंच पाहिजे असं आता ती विचार करते. तितक्यात पौर्णिमा तिकडे येते आणि आई काय चाललंय, तुम्ही तिच्याशी बोलत होतात, तिला काहीतरी सांगत होतात आणि ती इतकी माजोरडी आहे की ती इकडून निघून गेली. यावरती मग आता इकडे सांगायला लागते रागिणी, तू चिंता करू नकोस, मी बघ. आणि मग ती इकडे भूमीचा पाठलाग करत बाहेर येते. ती म्हणते, काय ग तुझी इतकी मिजास, म्हणजे मी तुला खरं सगळं सांगण्यासाठी इथपर्यंत आले तर तू मला इग्नोर करतेस, तुला काहीच वाटत नाहीये का? यावर ती भूमी म्हणते, काय वाटायचं, मी तुम्हाला इग्नोर वगैरे काही करत नाहीये. कसं आहे, माणसाच्या पापाचा घडा भरला ना की स्वतःहून स्वतःहून तो आता तिथपर्यंत चालत जातो जी त्याची शिक्षा असते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या वाट्याची शिक्षाही मिळणारच आहे. आणि आता रागिणी विचार करते, मी जर हिला कन्फेस करायला आले होते तर ते ऐकून न घेता ही मला सुनावून का निघून गेली? इकडे तोपर्यंत आता रागिणी विचारच करत बसते की नक्की भूमीच्या मनात तरी काय चाललंय. मी जर का हिच्याशी बोलायला आले होते, हिला सगळं सांगायला आले होते, तर ही माझं काहीही ऐकून घेत का नाहीये आणि ही तशीच निघून का गेलेली आहे? त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, कसं आहे ना, तुम्ही कितीही काहीही बोलण्याचा प्रयत्न केलात तरी या घरामध्ये त्या व्यक्तीला आणणारी तुम्हीच आहात. या घरामध्ये आणून त्या आता गाडीचा ब्रेक फेल करणाऱ्या तुम्हीच आहात. इतकंच नाही तर माझ्यावरती हल्ला सुद्धा करणाऱ्या तुम्हीच आहात. रागिणी विचार करते, हिच्यावरती हल्ला तर मी केलेला नाहीये, पण हिचं काय चाललंय, ही का प्रत्येक वेळेला मला आता या सगळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करते? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. इकडे पौर्णिमा सांगायला लागते, आई तुम्ही असं काय करताय, म्हणजे हातावरती हात ठेवून गप्प बसून तुम्ही आता इकडे हे सगळं सहन करताय, ते मला काही आवडत नाहीये. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, थांब जरा. रागिणी हे सगळं बोलत असताना तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं प्लॅनिंग असतं. भूमीला डायरेक्ट कट देणं हे तिला खूप महागात पडणार असतं याची जाणीव झाली असते. रात्रीच्या वेळेला सगळं महाजन कुटुंब आता इकडे गणपती बाप्पाची आरती करण्यामध्ये दंग असतं. गणपती बाप्पाची आरती, छान छान खेळ, छान छान गाणी, हे सगळं सगळं म्हणण्यामध्ये आता इकडे सगळेजण दंग असतात. आणि त्याच वेळेला पौर्णिमा मात्र अस्वस्थ असते. तिच्या हातामधला मोबाईल ती कंटिन्युअसली पाहत असते आणि मोबाईल पाहत असताना तिला मात्र या सगळ्यामध्ये काहीतरी तिच्या तोंडावरचे आपल्याला एक्सप्रेशन बदलताना दिसत असतात. पौर्णिमाच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच प्लॅनिंग चालू असतं म्हणा, किंवा पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता काहीतरी डोक्यामध्ये ठेवून चाललेली असते म्हणा.
पौर्णिमा खूपच आता अस्वस्थ दिसते. तोपर्यंत सगळेजण गणपती बाप्पाची आरती करत असतात, गाणी म्हणत असतात आणि त्याच वेळेला अभिजित बाहेर येऊन थबकलेला असतो. अभिजित बाहेर येऊन थबकतो आणि तो आता विचार करतो, काही झालं तरी सुद्धा आज भूमीचा खेळ तमाम केल्याशिवाय चालणार नाहीये. त्यावरती भूमी म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, इकडे दार उघडं आहे, दार उघडं आहे आणि आता ते दार मी बंद करून येते. तोपर्यंत भूमी मेन गेटच्या इथे किंवा मेन दाराच्या इथे येते आणि मेन दाराच्या इथे आल्यावरती लगेचच ती आता तिकडे उभी राहते आणि उभी राहून पाहते, दार लावणार तितक्यात तिची नजर समोर जाते. काहीतरी पाहिलंय का आपण, काहीतरी चुकीचं दिसतंय का आपल्याला, असं म्हणत ती पुन्हा दार उघडते, पुन्हा पाहायला लागते. तिला साधारण आपण चुटपुट अभिजितला पाहिल्याचं वाटत असतं, पण ती पुन्हा बाहेर येऊन पाहते तर तिकडे कुणीच नसतं. आणि हा भास तिला एक दोन वेळा नाही तर अनेक वेळा झालेला असतो. याची तिला जाणीव होते की आपण या सगळ्यामध्ये काहीतरी चुकतंय किंवा काहीतरी हे होतंय, आपल्याला हा भास का होतोय आणि ही व्यक्ती कोण आहे जी आपल्यासमोर आता सारखी सारखी येण्याचा प्रयत्न करत आहे, असा तिच्या डोक्यामध्ये विचार येतो. पण तोपर्यंत कुणीतरी भूमीला आवाज देतं आणि त्यामुळे भूमी आता दार बंद करते आणि दार बंद करून आता भूमी ताबडतोब इकडे आलेली असते, म्हणजे परत अंताक्षरीचे गेम खेळण्यासाठी. मग त्यानंतर आकाश म्हणतो, काय ग तुला इतका उशीर का झाला? यावरती भूमी म्हणते, काही नाही, ते डोरच फक्त बंद करत होते. पण भूमीच्या डोक्यामध्ये अनेक काही गोष्टी चालू असतात. तोपर्यंत इकडे आता अभिजितची एंट्री झालेली असते. अभिजित गेटमधून वॉचमनला लपाछपी करत वॉचमनला चकमा देत आतमध्ये येण्याचं प्लॅनिंग करत असतो. ज्या वेळेला अभिजित आतमध्ये येत असतो तोपर्यंत मानसी इकडे उठलेली असते काही कामानिमित्त. तोपर्यंत रागिणी म्हणत असते, अरे चला, किती वेळ तुम्ही असंच जागत बसणार आहात, झोपायला चला. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात अथर्व की मला काय वाटतं आपण काहीतरी गेम खेळूया गणपती बाप्पाच्या इथे बसून जागरण करण्यासाठी. यावरती मग आता मानसी म्हणते, मग काय आपण गाण्यांच्या भेंड्या खेळायचा का? त्यावरती मग आता अथर्व म्हणतो, नको नको, ह्या गाण्यांच्या भेंड्या वगैरे काहीतरी नको, काहीतरी नवीन गेम आपण सुरू करूया. असं म्हटल्यावरती मग ताबडतोब इकडे आता सांगायला लागतं अथर्व की ठीक आहे, आपण असा एक गेम खेळायचा आहे आणि त्यामध्ये आता इकडे चौघांच्या हातामध्ये 4 पाट्या दिल्या जातात. चौघांच्या हातामध्ये 4 पाट्या दिल्यावरती भूमी म्हणते, आता या पाटीचं करायचं तरी काय? यावरती आता इकडे सांगायला लागते मानसी, हे बघ, म्हणजे ना आपण स्टेप बाय स्टेप खेळायचं आहे, हा कपलने खेळण्याचा गेम आहे. म्हणजे मी तुला एक गोष्ट सांगू का ताई, आपण काय करायचं माहिती का, मी प्रश्न विचारणार म्हणजे भाऊजींच्या बद्दल आणि अथर्वच्या बद्दल, तर त्यांनी तर त्यांच्या पाठीवरती त्यांचं उत्तर लिहायचं आहे पण फक्त त्यांनीच लिहायचं नाहीये, तर आता त्याच्यासोबत आपण सुद्धा हे उत्तर लिहायचं आहे. मुळातच काही झालं तरीसुद्धा आता इकडे ते उत्तर मॅच झालं पाहिजे. म्हणजे आधी ते लिहितील त्यांच्या पाठीवरती की त्यांच्या मनात काय चाललंय ते, आणि त्यानंतर मग आता आपण आपल्या पाठीवरती लिहायचं आणि त्यानंतर टॅली केल्यावरती जर का उत्तर सेम आलं तरच तुम्ही एकमेकांचे कम्पॅटेबिलिटी आहात हे शक्य होईल. असं म्हटल्यावरती मग आता अथर्व झालं तर मग त्यावरती आकाश म्हणतो, नाही नाही, हा गेम माझ्या तर खूप पथ्यावरती पडणार आहे. मला माहिती आहे ना, माझी भूमी माझ्या मनात काय चाललंय हे इतक्या अचूक पद्धतीने ओळखेल ना की मला भूमीच्याबद्दल विश्वास आहे. त्यावरती भूमी म्हणते, आकाश इतकं ओव्हर कॉन्फिडंट राहू नकोस, मी सुद्धा माणूसच आहे, मी सुद्धा चुकू शकते ना. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता इकडे आकाश सांगायला लागतो, नाही नाही, मला तुझ्यावरती तुझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे, तुला कोणतीही गोष्ट माझ्याबद्दलची माहीत नाही असं कधी होणारच नाहीये. त्यावरती अथर्व म्हणायला लागतो, नाही नाही, पण आमच्याकडे सगळा अंधारच आहे. यावरती मानसी म्हणते, काय रे, काय बोलतोयस तू? यावरती मग आता तो सांगायला लागतो, मग काय म्हणजे आता माझ्या मनामध्ये काय चाललंय यातला 1% जरी तू ओळखू शकलीस तर कशाला पाहिजे, पण तू नाहीच हे ओळखू शकणार, मला माहिती आहे ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी म्हणते, तुझं ना काहीतरीच असतं, चला गेम खेळूया चला. असं म्हटल्यावरती मग आता गेम खेळण्यासाठी सुरुवात करायला सुरू होते. त्यावेळेला आता इकडे रागिणी सांगायला लागते, काय चाललंय तुमचं इतक्या रात्री गेम आणि हे सगळं. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो आकाश, अगं आत्या राहू दे की, असाच या गोष्टीमध्ये एकमेकांच्या सोबत वेळ घालवायला भेटतो, नाहीतर आता खूप एकाकीपणा येतो. त्यावरती मग आता भूमी म्हणते, चला चला गेम सुरू करायचा आहे ना. मग आता गेम सुरू करण्याच्यासाठी इकडे सांगायला लागते मानसी, तुमचा हा विषय आहे की म्हणजे नवऱ्याच्या मनामध्ये काय चालू आहे हे बायकोने ओळखायचं आहे. तर नवऱ्याने त्याच्या मनात आत्ता या क्षणाला काय चालू आहे हे ताबडतोब आपल्या आता त्या पाटीवरती लिहून काढायचं आहे. पाटीवरती ते लिहून काढल्यावरती मग आता आपण बायकोला विचारू की नक्की आता त्यांच्या मनात काय चाललं किंवा तुमच्या मनात काय चाललं याच्याबद्दल त्यांनी काय लिहिलंय. हाच आपला गेम असणार आहे. जर का हे सगळं बरोबर आलं तर ज्याचं बरोबर येईल ती आता ते कपल जिंकलं असं आता म्हणत ज्या वेळेला मानसीने गेम चालू केलेला असतो, अथर्व म्हणतो, ठीक आहे, मला या सगळ्यामध्ये खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे, माझी भूमी माझ्या मनातल्या गोष्टी आता अचूक ओळखते. भूमी म्हणते, आकाश नको, मला हरभऱ्याच्या झाडावरती चढू नको, हे बघ मी सुद्धा माणूसच आहे ना, मी सुद्धा चुकूच शकते, म्हणून मी तुला पुन्हा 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 सांगण्याचा प्रयत्न करते तू मला या सगळ्यामध्ये अडकवू नकोस आणि उगाच ओव्हर कॉन्फिडंट राहू नकोस. त्यानंतर मग आता इकडे आत्ताच्या क्षणाला आकाश आणि अथर्व यांच्या मनामध्ये काय चाललंय ही गोष्ट आता ओळखायची असते, ती म्हणजे भूमी आणि आता मानसीला. पाटीवरती लिहिलं जातं आणि पाटीवरती लिहिल्यावरती मानसी गेस करायला लागते. हां, मला काय वाटतं माहिती आहे का अथर्व, तुला असं वाटत असेल की मला घेऊन कुठेतरी बाहेर फिरायला जावं. अथर्व म्हणतो बिलकुल नाही. पहिला गेस चुकलेला असतो. त्यानंतर मग ती म्हणते अथर्व, मला काय वाटतं माहिती आहे का, तुला असं वाटत असेल की माझ्यासाठी छानपैकी काहीतरी गिफ्ट घ्यावं. असं म्हटल्यावरती अथर्व म्हणतो फेल. यावरती मानसी म्हणते काय सारखं फेल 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 करायला लागलेलं आहेस तू, मला तर खरंच कळत नाहीये की तुझं चाललंय तरी काय. म्हणजे काही झालं तरीसुद्धा प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला फेल फेल फेल. तुझ्या मनात काहीतरी आहे की नाही आहे की आपला उगाच असा काहीतरी उभा राहिलास इकडे. यावरती अथर्व म्हणतो असं कसं, माझ्या मनात काय चाललंय ही गोष्ट मला चांगली माहिती आहे, तू फक्त या सगळ्यामध्ये मला आता सांग की माझ्या मनात काय चाललंय. त्यावरती मग आता लगेचच मानसी हार मानते आणि बोल बरं, तू काय आता माझ्यासाठी विचार केलेला आहेस असं म्हणायला लागतं. त्यावरती मग आता लगेचच इकडे अथर्व सांगायला लागतो काही नाही, मी एक रील बघितली होती, त्या रीलमध्ये एक छानपैकी साडी होती आणि ती साडी मला तुझ्यासाठी खूप खूप आवडली आणि त्यासाठी ती साडी तुझ्यासाठी घ्यावी असं आता मला वाटत होतं, बस इतकंच काही नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी सांगायला लागते आता हे कसं मला कळणार की तुझ्या डोक्यात काय चालू आहे ते, तू आत्ताच्या क्षणाला हा विचार करतोयस हे माझ्या लक्षात तरी कसं येईल रे. असं म्हणत आता इकडे ती हे सगळं बोलत असताना अभिजीत बाहेर आलेला असतो. त्याला आता भूमीला मारणं हा एकमेव त्याचा आता इकडे हेतू असतो. पण त्याच वेळेला नियती खूप मोठा आता कारस्थान घडवून आणणार असते आणि अथर्वचा खरा चेहरा समोर आणणार असते, म्हणजे वॉचमनच्या. इकडे हे सगळं चालू असताना मग आता आकाश म्हणतो बोल भूमी बोल, तू सांग आता की माझ्या मनात काय चालू आहे. त्यानंतर भूमी म्हणते हे बघ आकाश, हा फक्त एक गेस असणार आहे, मी आता फक्त एक गेस करेन आणि तो गेस बरोबर आहे की चुकीचा आहे हे मात्र तूच मला सांगायचं आहेस. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो हो हो बोल तरी. त्यानंतर मग आता भूमी सांगायला लागते कसं आहे, तुझ्या मनात एकच गोष्ट असणार आहे, माझी भूमी ही काल या घरामध्ये आली पण आल्यापासून तिने काहीही आराम वगैरे केलेला नाहीये, तिला या सगळ्यामध्ये सतत सतत काम, तिला तिच्या तब्येतीची काळजीसुद्धा घ्यायला पाहिजे. काही झालं तरी मला मला नवीन आलेल्या या घरामधल्या भूमीला आता सगळं समजवून सांगितलं पाहिजे आणि आता भूमीला काळजीसुद्धा घ्यायला पाहिजे, कारण आल्यापासून आल्यापासून तिची आता मी काही तब्येतीची काळजी घेतलेली नाहीये, कसं सगळं मॅनेज करत असेल. असं म्हणत जे काही आकाशच्या मनात असतं ते सगळं भूमीने लिहून काढलेलं असतं. त्याच वेळेला इकडे आता आकाश म्हणायला लागतो, एक्झॅक्टली. आणि त्याच वेळेला अथर्व म्हणतो, बघू बघू तुझे पाटी बघू. मग ज्या वेळेला आता इकडे आकाश ती पाटी अथर्वला दाखवतो त्यावेळेला भूमी आणि आकाश या दोघांच्या उत्तरामधली जे काही सारखेपणा असतो तो सारखेपणा सगळ्यांच्या समोर येतो. फायनली आकाश आणि भूमी हे दोघं जण जिंकलेले असतात. बरं, हे सगळं चालू असताना घराच्या लाईट्स अचानकपणे ऑफ होतात. ज्या वेळेला घराच्या लाईट्स ऑफ होतात त्याच वेळेला जानकी म्हणायला लागते, हे काय झालं, मला तर खरंच काही कळत नाहीये. इकडे भूमी म्हणायला लागते, काय चाललंय हे सगळं? आणि त्याच वेळेला अभिजितची आतमध्ये एंट्री करण्याची वेळ झालेली असते. जेव्हा अभिजित आतमध्ये एंट्री करत असतो त्याच वेळेला वॉचमन त्याला अडवण्याचं काम करतो. वॉचमन त्याला अडवण्याचं काम करतो आणि थांब थांब असं म्हणायला लागतो. अभिजितचा चेहरा लाईटमध्ये त्याला स्पष्ट दिसतो, पण या वेळेला तो आता भूत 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 असं म्हणत तिकडून निघून जातो. खरं तर आता इकडे मी अभिजितला पाहिलेलं असतं आणि त्यामुळे आता इकडे लगेचच तो भूमी त्याला कॉल करते. भूमी कॉल करते आणि भूमी आता म्हणायला लागते, काय दादा आज तुम्ही इकडे आलाच नाही? यावरती तो म्हणतो, नाही मॅडम, मला आता खूपच भीती वाटत होती, खूप भीती वाटत होती की आता मी तिकडे कसा येऊ, मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावरती भूमी म्हणते, बोला ना दादा, काय सांगायचंय तुम्हाला? त्यावरती घाबरलेला तो माणूस आता इकडे अभिजितचं सगळं सत्य सांगायला लागतो की मला आता अभिजित दिसला होता किंवा जे काही झालं होतं ते. पण त्यामुळे आता इकडे जानकीला इकडे आता भूमीला कळत नसतं की अभिजित आलाय तरी कसा. आणि त्याच वेळेला मग आता लगेचच भूमी त्याला भेटायला गोडाऊनच्या दिशेने जात असते. त्यावेळेला तो आता भूमीवरतीच वार करतो. भूमीवरती वार करून भूमीला मारण्याचा प्रयत्न करतो, पण भूमी मात्र आता हुशार असते, त्याचा वार त्याच्यावरती पलटवून लावण्यामध्ये यशस्वी ठरते. आता या सगळ्यामध्ये भूमी अभिजितच्या विरोधामध्ये दोन पावलं पुढे गेलेली आहे आणि काही झालं तरी सुद्धा आता इकडे अभिजितला पकडले. आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आता वॉचमन दादांनी अभिजितला पाहिलेलं आहे आणि त्यामुळे आता अभिजितच्या पापाचा घडा पडलाय.